नॅशनल इंटिग्रेशन आणि देशाची सुरक्षितता ही पूर्णपणे मी करू शकतो अशा रीतीने त्यांनी वक्तव्य त्यावेळेस केलंय. परंतु त्यांच्या 10 वर्षाच्या कालावधीमध्ये आज त्यांच्या फॉरेन पॉलिसीचा आढावा घेतला, परदेशी धोरणाचा आढावा घेतला तर आपल्याला लक्षात येतंय की त्यांनी सामान्य माणसाच्या धोरणात्मक फॉरेन पॉलिसी केलेली नाही, तर त्यांनी ज्याला इलियट रूट फॉरेन पॉलिसी म्हणतात अशा पद्धतीने त्यांनी स्वतःला असताना त्या ठिकाणी केलेला आहे. लेटेस्ट प्रश्न जो आहे त्याच्यामधला चायनाच्या असणाऱ्या सगळ्यात मोठ्या ऍक्टिव्हिटीज हे शाकगाम व्हॅलीजमध्ये की जे पाक ऑक्युपाईड एरिया आहे अशा ठिकाणी त्या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. आणि आजच आपण असणारा राजनाथ सिंग डिफेन्स मिनिस्टर आहे यांचं स्टेटमेंट आपण ऐकलेलं आहे की त्यांनी असताना म्हटलं की त्या ठिकाणची लोक ही भारतामध्ये यायला तयार आहेत असं स्टेटमेंट केलेलं आहे. हे प्रचंड मोठं असणारं फसवं स्टेटमेंट आहे. सियाचीनच्या लागून असणारा हा जो सागगामचा जो एरिया आहे या एरियामधनं फार मोठ्या प्रमाणात भारताच्या विरोधातल्या ऍक्टिव्हिटीज सुरुवात झालेल्या आहेत आणि त्या लोकांसमोर येऊ नयेत म्हणून आज असणारं खोटं विधान डिफेन्स मिनिस्टरनी केलंय अशी असणारी परिस्थिती आहे. भारताचा जो दबदबा होता एकंदरीत फॉरेन पॉलिसीच्या निमित्ताने किंवा परदेशाच्या संदर्भातला, तो आपल्याला आता असताना दिसतोय की नेपाळ सारखं राज्य हे सुद्धा आता भारतातला चॅलेंज करायला लागलेलं आहे अशी असणारी परिस्थिती आहे. नेपाळची नवीन 100 रुपयाची जी नोट आलेली आहे त्या 100 रुपयाच्या नोटमध्ये उत्तराखंडमधला पितोरगड डिस्ट्रिक्ट जो आहे त्या पितोरगड डिस्ट्रिक्टमधला 3 टेरिटरीज त्यांनी आपल्या म्हणून त्या ठिकाणी दाखवलेले आहेत. लिपुलेख म्हणून असणारा पहिला भाग, कालापानी म्हणून असणारा दुसरा भाग आणि लिम्पी यादूर म्हणून असणारा हा तिसरा भाग, जो आतापर्यंत उत्तराखंडच्या पिथोरगड डिस्ट्रिक्टचा भाग म्हणून भारताकडे होता, तो आता नेपाळने त्यांच्या नोटावरती त्या ठिकाणी दाखवण्यात आलेला आहे. आणि चौकशी केली असताना असं दिसते त्या ठिकाणी की सध्याचे नेपाळचे जे प्राईम मिनिस्टर आहेत त्यांनी कॅबिनेट डिसिजन घेऊन हे तीन भाग आपल्या नोटांवरती छापायचं असं त्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. ही एक परिस्थिती आहे. दुसरा भाग त्याच्यामधला आहे की मध्यंतरी मालदीव सारख्या राज्यांबरोबर पर्सनल ट्वीट झाल्यामुळे यांनी टुरिझम इंडस्ट्री तिथली पूर्णपणे बंद केली, मदत जी आहे ती असताना बंद केली. आमच्या माहितीप्रमाणे 700 आर्मी ऑफिसर्स हे मालदीव्समध्ये होते, तिथे असणारा एअरक्राफ्ट सुद्धा त्या ठिकाणी होते आणि काही ॲम्युनेशन सुद्धा होतं, अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून चाच्यांना जे सी चाचे जे आहेत त्यांच्या विरोधात आपण असणारा कारवाई करू शकतो अशी परिस्थिती त्या ठिकाणची होती. पण मालदीवच्या विरोधातली भूमिका भारताने घेतल्यानंतर तिथले आमच्या माहितीप्रमाणे कमीत कमी 250 आर्मी ऑफिसर्स परत पाठवलेले आहेत. उरलेल्यांना घेऊन जा म्हणून त्या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. या ठिकाणी सरकारकडून आम्ही असणारा स्टेटमेंट त्या ठिकाणी अपेक्षा करत आहोत की मालदीव हे असणारं भारताच्या सुरक्षितेच्या दृष्टिकोनातून एक महत्वाचं बेट असं त्या ठिकाणचं आहे. मालदीवच्या बाजूला असणारं दिओग्रासा नावाचं असणारं बेट होतं की जे आपण इंग्लंडला दिलं, इंग्लंडनी ते असणारं युएसला दिलं आणि युएसच्या माध्यमातून आपण ते वापरतो अशी असणारी परिस्थिती आहे. तेव्हा ह्या दिओग्रासा बेस जो आहे त्याच्यावरती काय परिणाम होणार याचा असणारा खुलासा सरकारने केला पाहिजे असं आमचं म्हणणं आहे त्या ठिकाणी. आणि उद्याची सिक्युरिटीच्या दृष्टिकोनातून मालदीव्स मधले सगळे आर्मी ऑफिसर्स आणि एअरक्राफ्ट परत आल्यानंतर तुम्ही सी चाचांकडून भारताला वाचवणार कसं, हा त्याच्यातला एक भाग आपण त्या ठिकाणी बघतोय. दुसरा, ह्या सरकारचं जे फेल्युअर आहे, अफगाणिस्तान हे तालिबान हे ऍडमिनिस्ट्रेट करतात आहेत, बांगलादेश बरोबरचे आपले असणारे संबंध पुन्हा बिघडायला लागले अशी परिस्थिती आहे. श्रीलंका आणि पाकिस्तान, पाकिस्तान तर अगोदरच चायनाच्या ताब्यामध्ये गेले अशी परिस्थिती आहे. श्रीलंका ही चायनाच्या ताब्यात जाण्याच्या वाटेवरती आहे असं आपल्याला एकंदरीत त्या ठिकाणी दिसतंय. भूतान हा एकच प्रदेश असा आहे की जो आपल्याबरोबर आत्ता तरी राहिलेला त्या ठिकाणी दिसतोय. 10 वर्षाच्या कालावधीमध्ये श्रीलंका असेल किंवा बांगलादेश असेल याच्याबरोबरचे आपले संबंध अत्यंत चांगले होते. नेपाळ बरोबरही आपले संबंध त्या चांगले होते, परंतु आता आपले संबंध या सगळ्यांशी बिघडलेत अशी असणारी परिस्थिती आहे. आणि त्याच्यामुळे भारत नेबर्स जर आपण बघितलं, शेजारी आपण असताना बघितलं तर शेजारी सगळेच आपल्याला सोडून गेलेले आहेत आणि आयसोलेट झालेला आहोत अशी असणारी परिस्थिती आहे. हे आयसोलेशन जे आहे, हे आयसोलेशन जर युनायटेड स्टेटचे प्रेसिडेंट जो बायडन आहे यांचा शब्द जर वापरला तर झेनोफोबिया यांनी या सरकारला त्या ठिकाणी म्हटलेलं आहे. म्हणजे रिलिजियस गव्हर्नमेंट आणि रिलिजियस गव्हर्नमेंटचं फॅनॅटिझम हा जो त्याच्यातला भाग आहे की ज्याला झेनोफोबिया म्हणतात, तो असल्यामुळे भारत हळूहळू आयसोलेट होत चाललाय अशी असणारी परिस्थिती आहे. दुसरा भाग त्याच्यामध्ये जे मोठे राष्ट्र आहेत, ऑस्ट्रेलियासारखा असेल, US सारखा असेल किंवा इंग्लंड सारखे राज्य असतील किंवा जर्मनी असेल, फ्रान्स असेल, हे सगळे आता आपल्याबरोबर जे जिव्हाळ्याने वागत होते त्यांनी आता डिस्टन्स ठेवायला सुरुवात केलेली आहे. आणि डिस्टन्स एकाच कारणामुळे त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे, ती म्हणजे त्यांना असं वाटतंय की आपली भूमी, आपलं सॉइल हे इथलं इंटेलिजन्स डिपार्टमेंट वापरतंय का, आणि जे असणारा काही जणांना त्यांच्या नागरिकांना गोळ्या घालण्यात आलेल्या आहेत, भारताच्या विरोधात भूमिका घेत होते याच्याबद्दल दुमत नाही, पण त्यांना असताना गोळ्या घालण्यात आल्या, त्याच्यामध्ये या सरकारचा हात आहे का याच्याबद्दलची असणारी शंका त्या ठिकाणी यायला लागली आहे. आणि म्हणून हे सगळे गव्हर्नमेंटच्या ठिकाणी डिस्टन्स ठेवतात आहेत असं मी त्या ठिकाणी मानतोय. याचा लेटेस्ट परिणाम आपण असताना या ठिकाणी बघितला तर या सरकारला जे NRIs आहेत की नॉन रेसिडेंट इंडियन्स जे आहेत, हे जे मोठ्या प्रमाणात पाठिंबा देत होते तो आज पाठिंबा त्या ठिकाणी नाही अशी असणारी परिस्थिती आहे. दुसऱ्या बाजूस आपण असताना आता जे तेल आहे हे फक्त रशियाकडूनच आपण असताना त्या ठिकाणी विकत घेतोय.
दुर्दैवाने मी असं म्हणेन की पॅलेस्टाईन आणि इस्रायलच्या संदर्भातलं जी न्यूट्रलिटी आपली असणारी भूमिका होती, ती न्यूट्रलिटीची भूमिका नरेंद्र मोदी आणि RSS या दोघांनी कॉम्प्रोमाइज केली आणि कॉम्प्रोमाइज केल्यामुळे जे मिडल ईस्ट आहेत, या मिडल ईस्टचे नेशन्स हे सुद्धा आता एक अंतर ठेवून त्या ठिकाणी वागायला लागलेत अशी परिस्थिती आहे. कुवैतमध्ये आणि दुबईमध्ये भारतीयांची संख्या फार मोठ्या प्रमाणात आहे. तिथे आता हळूहळू ही भूमिका घ्यायला लागलेली आहे की एका राष्ट्राचे किती लोक आपल्याकडे असावे याच्या संदर्भातला कायदा करावा अशी चर्चा त्या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. मी असं म्हणेन की दुबई आणि कुवैत या दोन्ही राज्यांमध्ये सगळ्यात मोठ्या प्रमाणात भारतीय नागरिक त्या ठिकाणी कामकाज करतात आणि हे सरकार 2024च्या निवडणुकीमध्ये पुन्हा कंटिन्यू झालं तर आम्हाला भीती आहे की ती राज्य जे आहेत ते मायग्रेट पॉप्युलेशन कंट्रोल करण्याच्या नावाखाली स्वतःच्या राज्यांमध्ये, देशांमध्ये असा कायदा त्या ठिकाणी करतील आणि एका देशाचे किती लोक आपल्या देशामध्ये असले पाहिजेत याचा रेशिओ जर त्यांनी ले डाऊन केला तर तो रेशिओ प्रचंड मोठ्या प्रमाणात भारतीय नागरिकांना त्या ठिकाणी बसणार आहे. आणि म्हणून या संदर्भातला असणारा मिडल क्लास जो आहे त्या मिडल क्लासने मला वाटतं याच्यावरती विचार केला पाहिजे आणि विचार करून असताना पुन्हा हे सरकार कंटिन्यू करावं का, हा मला वाटतं उत्तर त्यांना या इलेक्शनमध्ये द्यावं लागेल. नाही तर आम्ही असणारं जे पाहतो आहोत ते म्हणजे भारताचं आयसोलेशन इंटरनॅशनली व्हायला लागले अशी परिस्थिती आहे. आपण आता विचार करू.
एकीकडे तुम्ही सगळे आंतरराष्ट्रीय मुद्दे मांडत असताना युक्रेन रशिया जो वाद झाला, त्या युद्ध झालं, अजून पण सुरू आहे.
सुरू आहे.
अजून सुरू आहे.
हा, तर त्याच्यावर आपले राज्यातले काही नेते अजित पवार असतील ते म्हणतात की मोदींनी मध्यस्थी करून हा सगळा वार जो आहे तो मिटवायचा प्रयत्न केला.
ज्यांना कळत नाही त्यांनी बोलू नये असं माझं स्वतःच म्हणणं आहे.
साहेब, तुम्ही म्हणताय पण UAE, Kuwait आणि कतार यांच्याबरोबर भारताचा एक करार झालेला आहे की भारतीय चलन तिथं चालत नाही किंवा त्यात व्यापार होत नाही, डॉलरमध्ये द्यावं लागतं. पण त्यांनी एक करार केलेला आहे की ज्यामुळे भारतीय चलन ते स्वीकारायला लागलेलं आहे. जसं तुम्ही रशियाचं म्हटलं, रशिया पण भारतीय रुपयात पैसे घेतोय, त्यामुळे आपण त्यांच्याकडनं तेल घेतोय.
मान्य आहे त्याच्यामध्ये, पण तुम्हाला असणारा आता त्याच्यामधला असणारा नवीन करारनामा झाला हे तुम्हाला असणारं माहीत नाही मला वाटतं. रशियाने आता असणारं जे मागितलेले ते रुबलमध्ये मागितलेलं आहे आणि त्याच्यामुळे असणारं आपण रुबल बाय करतोय आणि त्याप्रमाणे देतोय, डॉलरच्या ऐवजी आता रुबल आलेलं आहे, अशी परिस्थिती आहे. इंडियन करन्सीचा करारनामा झाला हे आपण म्हणताय, पण अजून तो अंमलात आलेला नाही, ही वस्तुस्थिती आहे.
मोदी स्वतः गेले होते दुबई, UAE आणि कतारला, त्यावेळेस त्यांनी हे करार केलेले की हे तिन्ही राष्ट्र भारतीय रुपयात व्यवहार करतील.
माझं म्हणणं आहे उद्याचा असणारा त्यांनी जर किती भारतीय किंवा म्हणण्यापेक्षा आपल्या राष्ट्रामध्ये इतर राष्ट्राचे किती लोक असावे असा जर नियम केला तर त्याचा फटका कोणाला बसणार आहे, तर तो भारतीयांना फार मोठ्या प्रमाणात बसला जातो. इंडियन हे पहिल्यांदा जगभर एक्सेप्ट होणारी कम्युनिटी होती, मग ती युरोपमध्ये गेली तरी ती एक्सेप्ट केल्या जात होती, अमेरिकन कॉन्टिनेंटमध्ये गेले तरी त्यांना असणारं एक्सेप्ट केलं जात होतं, ते मिडल ईस्टमध्ये गेले तरी त्यांना असणारं एक्सेप्टेबल केलं जात होतं. आजही एक्सेप्टेबिलिटी आहे, नाही असं नाही, पण या सरकारची जी पॉलिसी आहे, भारतीय जनता पक्षाची जी पॉलिसी आहे, त्या पॉलिसीमुळे इतर राष्ट्रांना आपलं धोरण बदलावं लागतंय अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे भारतीयांची एक्सेप्टेबिलिटी नाही असं नाही, पण ह्या सरकारचं जे धोरण आहे, झेनोफोबिया हा जो शब्द वापरण्यात आलेला आहे, त्या झेनोफोबियाच्या मुळे लोक आता म्हणतात आहेत की हे सरकार जर फॅनेटिक असेल आणि त्यांनी तिथल्या असणारा फॅनेटिझम आमच्या राज्यामध्ये वाढवला, आमच्या देशामध्ये वाढवला, तर तो आम्हाला असणारा खपणार नाही. आणि म्हणून त्याचा उपाय ते करतात आहेत की पॉप्युलेशन रेशो आपल्या पॉप्युलेशनची इतर देशांचा पॉप्युलेशन रेशो काय असावा असा ते करारनामा त्या ठिकाणी काय असा तो कायदा त्यांच्या असणाऱ्या लेजिस्लेटिव्ह बॉडीजमध्ये मंजूर करतात आहे.
सर, या लोकसभा निवडणुकीच्या प्रचारामध्ये आपण सातत्याने पाहिलं की मुख्यमंत्री असतील किंवा दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, ते नरेंद्र मोदींनी गेल्या 10 वर्षात काय काय केलं, जगामध्ये आपली मान उंचावलेली आहे, देशात इतर देशांसोबत आपले कसे संबंध सुधारले, याचाच दाखला ते सातत्याने या प्रचार सभांमधून देताना पाहायला मिळतात.
सर, असं सगळं असं.
असं एक राष्ट्र दुसऱ्या राष्ट्र, एक राष्ट्रप्रतिनिधी, मग तो प्रेसिडेंट असेल किंवा प्राईम मिनिस्टर असेल, तर त्याला स्वीकारावं लागतं. माझे ह्या दोन्ही मुख्यमंत्र्यांना असणारा सवाल आहे की अमेरिकेने नरेंद्र मोदी, प्राईम मिनिस्टर नरेंद्र मोदी नाही, नुसतं नरेंद्र मोदी यांना US ban केलेला आहे. तो बॅन उठलाय का याचं उत्तर त्यांनी द्यावं. प्राईम मिनिस्टर नरेंद्र मोदी हा त्यांना स्वीकारावाच लागतो, कारण का तो ह्या देशाचा प्रतिनिधी आहे, रिप्रेझेंटेटिव्ह आहे, इलेक्टेड आहे. पण इंडिव्हिज्युअल नरेंद्र मोदी याच्या संदर्भातला जो बॅन दिलेला आहे तो उठलाय का याचा खुलासा या मुख्यमंत्र्यांनी करावा.
तुमची काय माहिती आहे साहेब?
या मुख्यमंत्र्यांनी उत्तर दिल्यानंतर मी उत्तर देईन.
सर, दुसरं
सर, मोदी आणि यांच्याकडनं नेहमी असा आभास केला जातो की आपण इंटरनॅशनल लेवलला खूप चांगल्या पद्धतीने काम करतो. एस जयशंकर जरी असेल परराष्ट्रमंत्री, ते असं तरुणांमध्ये दाखवतात की त्यांचं खूप चांगलं काम आहे. हा सगळा आभास का?
हा सगळा पब्लिसिटी स्टंट आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. ते जर असतं तर आज नेपाळ सारखं राष्ट्र, मी तीन भाग आपल्याला दाखवले की त्यांच्या नोटावरती त्यांनी छापले आणि भारतीयांचे आहे, म्हणजे ते नेपाळचं आहे असं त्या ठिकाणी म्हणतात. आता हे का आलं तर सियाचीन मधली असणारी जी अवस्था आहे किंवा लडाख मधली असणारी जी अवस्था आहे त्याला असणारा भारतीय पंतप्रधान हा तोंडच देऊ शकत नाही अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून नेपाळसारखं राज्य सुद्धा आता भारताला चॅलेंज करायला लागले अशी परिस्थिती आहे. आणि आजही आपण बघत असाल की ह्या नोटा पब्लिश होऊन 15 दिवस झाले तरी फॉरेन मिनिस्टरचं आणि फॉरेन रिप्रेझेंटेटिव्हचं कुठलंही स्टेटमेंट आलेलं नाही.
सर, हेमंत करकरे यांच्याविषयीचा वाद आहे तो पुन्हा एकदा समोर आलेला आहे. शमशुद्दीन मुश्रीफ यांनी जे काही पुस्तक लिहिलेलं आहे त्याच्यामध्ये असं म्हटलंय की हेमंत करकरेंना जी गोळी मारण्यात आलेली आहे ती कसाबने मारलेली नाही, ती दुसरीच कुणीतरी मारलेली आहे. यावरून वाद सुरू आहे. उज्ज्वल निकम यांनी
मुंबईच्या सभेमध्ये आणि मुंबईच्या इलेक्शनमध्ये हा मुद्दा गाजणार एवढं मी आपल्याला सांगतो आणि त्यावेळेस मी वक्तव्य करेन, आज नाही.
साहेब, निर्मला सीतारामन परवा पुण्यामध्ये होत्या आणि त्यांचे पती जे आहेत त्यांनी गोखले इन्स्टिट्यूटमध्ये लेक्चरमध्ये मोदी गेट असा उल्लेख केला होता, इलेक्टोरल बॉन्डचा, हा देशातला सगळ्यात मोठा घोटाळा असं त्यांनी आरोप केला होता. आणि दुसरीकडे त्यांच्याच पत्नी निर्मला सीतारामन या म्हणतायत की देशातला सर्वाधिक विकासाचा जो दर आहे तो पंतप्रधान मोदींच्या काळात आहे. त्याबद्दल तुम्ही त्याकडे कसं बघता?
मी असं म्हणतोय की निर्मला सीतारामन हे असताना मोदीचं व्हॉइस आहे आणि परकला प्रभाकरन हे जे आहेत हे भारतीयांचं व्हॉइस आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. आणि त्याच्यामुळे त्यांनी असताना त्या इलेक्ट्रल बॉन्डला इंटरनॅशनल फ्रॉड हा शब्द त्यांनी वापरलेला आहे आणि त्यांनी वापरलेला शब्द हा सुप्रीम कोर्टाने सुद्धा कन्फर्म केलं आणि सांगितलं की these are all illegal bonds.
Sir, तुम्ही परराष्ट्र धोरणाविषयी बोललात, म्हणजे तुमचं म्हणणं आहे की काँग्रेसचं परराष्ट्र धोरण मोदींच्या तुलनेत चांगलं होतं.
मी तुलनात्मक बोलत नाही, पण मी असं एवढंच म्हणणार आहे की जे काही मणिपूरमध्ये घडलं, दुर्दैवाने भारतीय त्याच्यावरती फार मोठा विचार करत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. आणि दुर्दैव दुसरं आहे की भारतीय इंटेलेक्च्युअल जे बाबासाहेब म्हणाले होते की ऑनेस्ट नाही आहे अनालिसिस करण्यामध्ये, ते पुन्हा असताना बाहेर आलं असं मी त्या ठिकाणी मानतोय. याचं कारण नॉर्थ ईस्ट जे आहे, या नॉर्थ ईस्टमध्ये आपण असणारा आपल्या बाजूची जी नदी आहे तिला आपण ब्रह्मपुत्रा असं म्हणतो, परंतु त्याच इथे एक आहे what is known as Great Bend असं असणारं आहे. त्या ग्रेट बेंडच्या या बाजूला ब्रह्मपुत्र आहे आणि ग्रेट बेंडच्या त्या बाजूला त्याच नदीचं नाव आहे यांकी. चायना फार मोठ्या प्रमाणात यांकिंग ह्या नदीवरती माझ्या माहितीप्रमाणे मी ज्यावेळेस पुस्तिका लिहिली या ह्याच्यावरती त्यावेळेस 5 धरणं बांधत होते. आत्ता माझ्या माहितीप्रमाणे ते 8 धरणं त्या ठिकाणी बांधतात आहेत. आणि यांकिंगचं पाणी ग्रेट बेंडमधनं जे ब्रह्मपुत्राकडे येतं ते त्यांचा थांबवण्याचा मार्ग आहे. तिला ड्राय करायचं आणि ड्राय करून सगळं असणारं पाणी, तिबेटचं असणारं पाणी हे चायनाच्या उर्वरित भागामध्ये घेऊन जायचं. म्हणजे उजागर म्हणून असणारा अफगाण पाकिस्तानच्या बॉर्डरमधला जो भाग आहे तिथे असताना तो घेऊन जायचं आणि चायनीज पॉप्युलेशन जे आहे हे पुन्हा रिडिस्ट्रीब्युशन करायचा हा चायनाचा असणारा प्लॅन. चायनाचा प्लॅन चायनाकडे मी असताना म्हणतो, परंतु उद्या ब्रह्मपुत्रा ही जर ड्राय झाली आणि ब्रह्मपुत्राला पाणी मिळालं नाही तर हे जे 7 सिस्टर्स आपण असताना म्हणतोय आणि 1 ब्रदर हे तुमच्या बरोबर का राहत?
इथे पूर्णपणे 10 वर्षामध्ये मोदी हा पूर्णपणे फेल्युअर आहे. माझा आपल्या सगळ्यांना असणारा विनंती राहणार आहे की ह्या फेल्युअरचं कारण ते आपल्याला असणारा नरेंद्र मोदी एवढंच फक्त दाखवतात आहे की मी ॲप बॅन केलेत म्हणून. ॲप बॅन करणं काही सोपं नाहीये, पण त्याच्यातल्या ज्या कंपन्या ऑपरेट करणाऱ्या आहेत त्या कंपन्यांना तुम्ही बॅन केलंय का? तर ती ताकद या भारतीय जनता पक्षाकडे बॅन करण्याची नाही. आणि ती नाही याचं कारण असं आहे की मध्यंतरी एक बातमी येऊन गेली होती की अनेक चायनीज कंपनीने या इलेक्ट्रोलेट बॉन्ड्स विकत घेतलेले आहेत आणि बीजेपीच्या ट्रेजरीमध्ये टाकलेले आहेत. त्याच्यामुळे हा जो इलेक्ट्रोलेट कायद्यामधला बदल करण्यात आला होता की फॉरेन कंपनीच्या डोनेशन घेणं पॉलिटिकल पार्टीजला, त्याला आता असताना पुन्हा मला तो विचार करण्याची असणारी वेळ आली असं मी त्या ठिकाणी मानतोय. या सरकारकडे आर्थिक कणात नाहीच, पण त्याच्यामध्ये पॉलिटिकल will सुद्धा नाही की टेरिटोरियल इंटिग्रेशन मेंटेन करण्याचं. चायनाबरोबरच्या मध्यंतरी गालवान प्रकरणामध्ये आपण असणारा बराच मोठा भाग हा चायनाला हारलोय अशी असणारी परिस्थिती आहे. आणि दुर्दैवाने मी असं म्हणेन की चायनाला टेक ओव्हर करणारी जी परिस्थिती, ज्या भाषेमध्ये आपल्याला सर बोलता आलं पाहिजे ती भाषा इथली नाही असं मी त्या ठिकाणी मानतोय. हे जे रिटायर्ड कर्नल्स, मेजर जनरल्स जे आहेत त्यांना माझा असणारी विनंती आहे की मोदी प्रेमातून बाहेर पडा, धार्मिक प्रेमातून बाहेर पडा. जे आयुष्यभर आपण असणारा बॉर्डर सिक्युरिटी आणि बॉर्डरची हिफाजत जी केलेली आहे ती आता धोक्यामध्ये कशी आलेली आहे ते मांडायला त्यांनी सुरुवात करावं अशी माझी त्यांना असणारी विनंती आहे.
साहेब, मोदींनी आता एक वक्तव्य केलेलं आहे की उद्धव ठाकरेंबद्दल वैयक्तिक वैर नाही, तर निवडणूक पूर्व जे जागा वाटपाच्या बैठका होत्या त्यामध्ये आपण हमीपत्र मागत होता की निवडून आल्यानंतर भाजपसोबत जाणार नाही, तर त्या संदर्भात साहेब.
हा मी ह्याच्यावरती मुंबईत बोलेन, आता काही बोलत नाही आहे. It's a political issue, मुंबईत बोलेन. आज मला वाटतं हा एक अत्यंत महत्वाचा विषय आहे त्यामध्ये की गेल्या 10 वर्षामध्ये नरेंद्र मोदी पूर्णपणे फॉरेन पॉलिसीवरती फेल्युअर झालेला आहे. उलट NRI जे आहेत त्यांनी पहिल्यांदा नरेंद्र मोदी ज्या ज्या ठिकाणी गेले त्यांचं असताना स्वागत केलं, फार मोठ्या प्रमाणात स्वागत केलं. परंतु आता त्याच देशांना असं वाटतंय की ही पॉप्युलेशन जी भारतीयांची पॉप्युलेशन त्यांच्या देशामध्ये आहे आणि त्यांचे नागरिक म्हणून असताना आलेले आहेत, यांना पॉलिटिकली आता मॅन्युप्युलेट केल्या जाणार आहे का, याची असणारी भीती आहे. आणि म्हणून US प्रेसिडेंटने जो शब्द वापरला, झेनोफोबिया हा जो शब्द वापरला, तो त्याच इंटेन्शननी वापरला, अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे हे सरकार जेवढ्या लवकरात लवकर मतदार घालवेल एवढं मी असं म्हणेन की तो भारतालाही वाचवेल आणि भारतीय नागरिक जो इतर देशामध्ये जो आहे त्याच्याबद्दलचा जो हळूहळू गैरविश्वास वाढायला लागलेला आहे त्याला कुठेतरी अरेस्ट होईल असं मी मानतोय.
तुम्ही आता चीनच्या बाबतीत बोलला, साधारण 127 अब्जाचा जो एकूण व्यवहार चालतो साधारण इलेक्ट्रॉनिक वस्तूंमध्ये किंवा इतर गोष्टींमध्ये, पण त्याचा परिणाम आपल्या लोकांना होईल असं वाटत नाही, कारण की इथं जो काही रोजगार मिळत असेल त्याच्याबद्दल.
त्याच्यामधलं काय माझ्या माहितीप्रमाणे असणारं जे काही चायनीज वस्तू आणल्या जात आहेत त्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात कुठल्याही समाजाला मी दोष देत नाही, पण ते व्यापारी त्या समाजाचे असल्यामुळे एक सिंधी आहे, मारवाडी आहे, गुजराती आहे, असे तीन जण जे आहेत हे फार मोठ्या प्रमाणात असणारं डे टू डे यूज वस्तू ज्या आहेत याचं चायनामधून असताना आणतात आणि त्याच्यामुळे हा व्यापार जो आहे तो आपल्याला अनबॅलन्स त्या ठिकाणी असणारा दिसतोय. ज्यावेळेस असताना तुमच्या बॉर्डर वरती चायना येऊन उभा राहिलेला आहे, अशा वेळेस मी माझा आरोपच आहे या ठिकाणी की गव्हर्नमेंट ज्यावेळेस बॅन करत नाही अशा चायना बरोबरच्या ट्रेडला, तिथे भारतीयांचाच पैसा चायना वापरून भारतीयांच्याच विरोधात वापरते अशी असणारी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे तुम्हाला ज्यावेळेस वॉर लाईक सिच्युएशन असते, अशा वॉर लाईक सिच्युएशनमध्ये तुम्हाला बॅन करणं हे गरजेचं आहे. पण दुर्दैवाने भारतीय जनता पक्षाचा सिंधी हा मतदार आहे, गुजराती हा मतदार आहे, मारवाडी समाज हा असणारा मतदार आहे, त्याला दुखवायचं नाही म्हणून असणारा त्यांनी बॅन करत नाही अशी परिस्थिती.
सर, तुम्ही बारामतीला पाठिंबा दिलेला लोकसभेमध्ये, काय परिस्थिती आहे उद्या?
मला माहित नाही. Thank you for it.
नाही, पण हे गणित असं कसं काय, एकीकडे पवारांना दुखवायचं नाही म्हणून त्यांना हे सगळ्या गोष्टी इथं का तुम्ही पाठिंबा देऊ शकला नाही? जेव्हा राजकीय गणित जर बघितलं, साधारण राजकीय गणित ही कशी, पवारांना एवढं का दुखतंय, काँग्रेसवर इथं का प्रेम नाही आपलं?
काँग्रेसने ज्या ठिकाणी मागितला त्या ठिकाणी आम्ही दिला.
ते 7 ठिकाणी देणार होते सर.
त्यांनी दोनच ठिकाणी मागितलं, दोन ठिकाणी आम्ही देऊन मोकळं झालो त्याच्यामध्ये. त्याच्यामुळे असं कोणावरती प्रेम करायचं आणि कोणावरती प्रेम करायचं असं नाही आहे. सगळे डिसिजन्स हे पॉलिटिकल डिसिजन्स असतात. त्याच्यामुळे प्रेमातून डिसिजन कोणी कोणावरती, राजकारणामध्ये कोण कोणावरती प्रेमाने डिसिजन घेत नसतात.
राज्यामध्ये किती जागा आहेत?
किती परिणाम होईल आणि कसा फायदा होईल असं वाटतं तुम्हाला बारामती?
Thank you.
राज्यामध्ये आपल्या.
ते मला तर उरलेले प्रश्न जे आहेत ते पुढच्या वेळेस मी घेतो. Thank you everybody.